हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रीती तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर सकाळ सकाळच्या नाश्त्यासाठी इथे छान असं बटाटा थोडा किसून घेतला होता, कांदा चिरून घेतला, परत कोथिंबीर घेतली थोडी आणि एक चमचा बेसन पीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये जो खिसलेला बटाटा होता तो टाकला, कांदा टाकला आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर जे काही घरातले मसाले होते ना, थोडंसं लाल तिखट, घरकुल मसाला, असे दोन दोन प्रकारचे मसाले त्यात टाकले आणि त्याचं छान असं पाणी टाकून थोडंसं बॅटर बनवून घेतलं. थालीपीठ बनवित आहे मी सकाळ सकाळच्या नाश्त्यासाठी. तर बघू शकते असं थोडंसं पाणी टाकून त्याचं छान असं बॅटर बनवून घेतलं. आणि सकाळी पौष्टिक असं नाश्ता आहे, सकाळचा पौष्टिक. तर रोज उठून आपण रोज पोहे, शिरा यासारखे प्रकार करतो ना, तर मग म्हटलं आज आद्विकला पण होईन खायला नवीन काहीतरी. तर थालीपीठ करायचं होतं बेसन पोळीचं, बेसनचं थालीपीठ केलं. तर त्यासाठी सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि मग नंतर ते तवा छान गरम झाला होता, त्याच्यावर तेल टाकलं आणि जे काही बेसनचं बॅटर बनवून घेतलं होतं ते त्यात टाकून दिलं. छान अशी पोळी तयार झाली. बघू शकता एकदम कुरकुरीत झालती पोळी, छान झालती. एकदम सोपा पर्याय आणि लवकर होतो, वेळ पण नाही लागला ह्याला. 10 ते 15 मिनिटात हे सगळं झालं होतं करून. आणि त्यानंतर मी आणि आद्विक नाश्ता करायला बसलो. तर त्याला ना आधीच एक जरी घास खाल्ला की लगेच पाणी लागतं, तर सोबत गिलास तर ठेवावाच लागतो पाण्याचा. तर एक घास खाल्ला होता तर लगेच पाणी दे म्हणून मागं लागला. आणि मग मी आणि आद्विकनं असा नाश्ता केला. आद्विक आणि मी. आणि त्यानंतर मग दळण करायचं होतं, गव्हाचं दळण होतं करायचं. तर आद्विक पण मध्ये मध्ये करत होता आणि म्हटलं आता तो झोपला, त्याला झोपायचं होतं पण तो काय झोपला नाही. तर म्हटलं आता असू द्याचा आहे जागा, घेतलं दळण करायला मी आणि आद्विकनं. तर मध्ये मध्ये करत होता, मी चाळत होते म्हणतो का, तो सुद्धा छोटंसं प्लेट आणलं आणि त्या प्लेटमध्ये गहू टाकले आणि मी जसं चाळत होते ना गहू तसं तो सुद्धा चाळत होता, पण त्याच्याकडून ते सगळे गहू खालीच पडून पडले.
त्याचं पण चाळणं चालू आहे. मी जसं करेन तसं करायला बघतो. मी गहू चाळत होते चाळणीत, तर तोही. आणि हे जे गहू आहेत ना, हे आमचे गावाकडचे शेतातले गहू आहेत, एकदम प्युअर गहू आहेत शेतातले, छान आहेत गहू. आणि त्यात थोडेफार किडे होतातच. आणि गावाकडं कसं त्याला ऊन देता येतं सारखं, इथं ऊन वगैरे द्यायला जागा पण नसते ना, त्यामुळं जरा थोडेफार किडे झालते त्याच्यामध्ये. पण मी महिन्यातनं एक दोन वेळा असे चाळून ठेवते. आणि आम्ही गावाकडून आणतो तर जास्त आणत ना गहू, एकदाच म्हणजे थोडेसेच घेऊन येतो. एक 2 महिने जातील याप्रमाणे गहू आणत असतो आम्ही. जास्त जर आणले ना तर एकदम आणले की खराब होतात, किडे होतात. आणि उगाचच ते गहू आणून खराब करून इथं, आणि एकतर इथं ऊन पण नाही व्यवस्थित त्याला वाळू घालायला, तर त्यापेक्षा मी एकदा 2 महिन्यापुरतेच गहू आणत असते. आम्ही सारखं गावाला जात असतो महिन्यात एक दोन वेळा. तर गहू आणले होते आणि मध्येच फोन आला म्हणून मला थोडंसं उठावं लागलं. आणि तोवर इकडं आधीचं बघा कसं चालू आहे, दळण वगैरे केलं, सगळं दळण झालं. आणि त्यानं तर गव्हासोबतच त्याला खेळायचं होतं म्हणून जे चांगले गहू निवडून ठेवले होते त्या त्या टिपातले गहू टाकायचं आणि डब्यातले जे गहू निवडलेले होते ते टिपात टाकायचं. असं करतच त्याचं सगळं काही गहू खाली सांडले त्यानं. आणि बघू शकता गहू कसे आहेत ते तुम्ही, छान आहेत गहू, एकदम पाण्याचे गहू आहेत, आपले शेतातले गहू आहेत. आणि त्याच्यात चपात्या असो किंवा पोळी जरी पुरणाची एकदम भारी होते. मी जर रोज पोळ्या वगैरे चपात्या त्या गव्हाच्या बनवत असते. आणि त्यानंतर त्यानं जे काय गहू हे सगळं सांडून टाकलं होतं अख्ख्या, ते झाडू मारून घेतला. आणि त्यानंतर हे सगळं बनवलं. तर तुम्हाला छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी चॅनलला असतील त्यांनी नवीन सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तो.